नमस्कार, Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्यासोबत मारुती गोविंदराव देशमुख आहेत धनेगावचे. ज्या पद्धतीने नांदेड शहरात मोठ्या प्रमाणात हा जमिनी खरेदीचे हा मोठ्या प्रमाणात फेरफार होत आहे आणि त्याच्यात गुन्हे पण दाखल होत आहेत. तसंच एक प्रकरण नांदेड ग्रामीण पोलीस स्थानकात ग्रामसेवक व इतर त्याच्या साथीदाराविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. आज 8 मेला गुन्हा दाखल झालेला आहे. आज महिना उलटलेला आहे, परंतु अद्याप ह्या आरोपीला अटक करण्यात आलं नाही. म्हणून आज मारुती गोविंदराव आपल्यासोबत Maza Maharashtra कार्यालयात आलेला आहे. त्यांना आपण विचारणार आहे की कशा पद्धतीने हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांना कोण त्रास दिले आणि किती आरोपी आहे, हा प्रकरण काय होतं त्यांच्याशी आपण विचारणार आहे.
नमस्कार, मी मारुती गोविंदराव देशमुख, मुक्काम पोस्ट धनेगाव, तालुका जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून धनेगावमध्ये वडिलोपार्जित जमीन माझ्या नावाने 1 हेक्टर 76 गुंठे जमीन होती. तर त्या जमिनीमध्ये तिरुपती गृहनिर्माण संस्थेने चुकीचे अलॉटमेंट देऊन आणि ग्रामपंचायतला नमुना नंबर 8 देऊन त्यांनी माझी पूर्ण जमीन विकून टाकली. मग हे माझ्या लक्षात आल्यानंतर मी त्या माझ्या जागेवर गेल्यानंतर बघितल्यास त्या ठिकाणी सर्व लोकांना त्या ठिकाणी बसलेले होते त्यांनी. मग नंतर मी यांच्यावर मला न्याय मिळण्यासाठी मी निबंधक कार्यालयामध्ये जाऊन यांच्याविषयी मी दाद मागितली. त्यावेळेस त्यांनी 1 महिन्याची चौकशी ठेवली. चौकशीमध्ये ती जमीन माझ्या नावाने आहे असं सिद्ध झालं आणि उपनिबंधक साहेबांनी त्याचा माझ्या जमिनीचा निकाल माझ्यातर्फे दिला. त्यानंतर मी संबंधित जे तिरुपती गृहनिर्माण सोसायटीचे अध्यक्ष मायकल जगदाळे, सेक्रेटरी सुरेश मोतीराम शिंदे, सेवक तुकाराम कोकुलवार आणि त्याच्यासोबतचे इतर सदस्य सोसायटीमधले आणि ग्रामपंचायतचे सरपंच पिंटू पाटील, गंगाधर पिंटू प्रताप शिंदे आणि ग्रामसेवक व्ही.पी सूर्यवंशी आणि शेख मुख्तार यांनी संगनमत करून <clears throat> ग्रामपंचायतला नमुना नंबर 8 देऊन माझी पूर्ण जागा विकून टाकली. निबंधकाच्या निर्णयामुळं मी ग्रामीण पोलीस स्टेशनला जाऊन ग्रामीण पोलीस स्टेशनचे PI Umakant Chincholikar साहेबांना जे काय असेल ते माझे रीतसर कागदपत्र दाखवले मी. त्यानंतर त्यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल करून आज कंप्लीट 1 महिन्याच्या वर झालेला आहे. 8/5/2025 रोजी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. परंतु हे जे लोक आहेत हे सर्व लोक एवढे गुंड प्रवृत्तीचे आहेत की यांनी आजपर्यंत आमच्या गावामध्ये तर पूर्ण जमीन बरीच काही विकली यांनी, कुठेही ठेवलेलं नाही, पण माझी स्वतःची जमीन यांनी विकली. मग त्यामुळे यांच्यावर <clears throat> साहेबांनी सगळी चौकशी केल्यावर त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. गुन्हे दाखल केल्याच्यानंतर 1 महिना झालं हे आज बाहेरच आहेत आणि यांच्याकडं पैशाची गरमी आहे, राजकीय पाठबळ आहे, त्यामुळे मला सतत त्रास देत असतात. मी माझ्या जमिनीसाठी न्यायालयामध्ये दाद मागितली, शासकीय प्रत्येक ठिकाणी जाऊन पाठपुरवठा केला, कागदपत्र दिले. आज 2017पासून मी माझ्या जमिनीसाठी मी खूप प्रयत्न करत आहे. तरी <clears throat> आता सध्या मागच्या महिन्यामध्ये मला उपनिबंधकांनी निर्णय दिला तेव्हा त्यांच्यावर कारवाई झाली, पण ते आज एक महिना झालं निवांत बाहेरच आहेत आणि ते माझ्यावर सूडबुद्धीच्या उद्देशानं, पैशाच्या गरमीनं, राजकीय लोकायला हाताशी धरून माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करत आहेत. यामध्येच एका महिलेला, त्या महिलेचं नाव रुपाली राहुल पंडित, या महिलेला हाताशी धरून, ती महिला एक मागासवर्गीय आहे, त्या महिलेला हाताशी धरून माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करणे किंवा ॲट्रॉसिटी, मानहानी करणे असे सतत मला ती महिला धमकी देत होती. आणि ती महिला ग्रामीण पोलीस स्टेशनला 2 वेळेस गेली. त्यावेळेस पूर्ण माझे कागदपत्र पाहून आणि तिला चुकीचे सोसायटीने कागदपत्र दिले ते पाहून <clears throat> PI साहेबांनी त्या महिलेला 2 वेळेस समजूत घातली, तरी पण ती महिला ऐकली नाही आणि पोलीस स्टेशनच्या बाहेर निघाल्यानंतर मला जोरात जोरात आवाजामध्ये धमकी देत होती की तुला काय करायचे, तुला कुठं घालायचे, तुला कुठं हे करायचे, तुझ्यावर ॲट्रॉसिटी करतो, <clears throat> तुझ्यावर मानहानी करतो, माझ्या मागं संबंधित ग्रामपंचायतची माणसं आणि सोसायटीचे सगळी कमिटी माझ्या मागं आहे आणि राजकीय पॉवर आहे आणि तुला मी बरोबर काय करायचे ते करतो, अशी मला धमकी देऊन गेली तिने. तर या ठिकाणी मला असं सांगायचं आहे की माझी जी जमीन होती वडिलोपार्जित दिलेली, या जमीन ही पूर्ण सोसायटीने तर विकून टाकलीच, चुकीचे अलॉटमेंट दिले, अलॉटमेंट त्याच्याकडं त्याची मान्यता नाही आणि सोसायटीला दर 5 वर्षाला त्याची निवडणूक घ्यावी लागते, त्याची त्याने निवडणूक घेतलेली नाही आणि <clears throat> त्यांनी त्यांच्याकडे कुठलीही रजिस्ट्री नसताना, सातबारा नसताना माझी जागा सोसायटीच्या मार्फत <clears throat> बोगसरित्या कागदपत्र तयार करून ग्रामपंचायतला नमुना नंबर 8 देऊन माझी पूर्ण जागा यांनी विकली. आणि मला आज या ठिकाणी सांगायची अशी इच्छा होत आहे की या लोकांमुळं मला खूप त्रास आहे आणि हे सतत मला धमकी देत असतात. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर आमच्या गावचे 20 वर्ष सरपंच होते भुजंगराव ज्ञानोबा भालके, यांनी या सर्व जे लोक आहेत यांना हाताशी धरून माझ्यावर सतत कारवाई करण्याचा प्रयत्न करत असतात. तसेच आमच्या गावचे मनोहर गणेशराव पाटील माजी जिल्हा परिषद सदस्य हे नेहमी मला त्रास देत असतात आणि या सर्व गुंड लोकांना सोबत हाताशी धरून माझ्यावर कुठली ना कुठली तरी कारवाई करण्याचा प्रयत्न करत असतात. अशाच प्रकारे 2 दिवसाखाली त्या महिलेला <clears throat> फूस घालून, समजूत घालून तिनं माझ्यावर केस करण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. तरी यामध्ये सर्वात <clears throat> गुंड माणूस गंगाधर भगवानराव देशमुख याला हाताशी धरून त्या महिलेने <clears throat> मला खूप त्रास दिलेला आहे आणि माझ्यावर ॲट्रॉसिटी व मानहानी इतर गुन्हे करतो, गुन्हे नोंद करतो म्हणून मला धमकी दिलेली आहे आणि या 2 दिवसात तुझ्यावर मी काय कारवाई करायची ते करतो असं तिने सांगितलेलं आहे. म्हणून मला या ठिकाणी सर्व जनतेला असं सांगायचं आहे की मला माझी जमीन त्यांनी विकली आणि माझ्या जमीन मला शासनानं कायदेशीररित्या माझ्या नावाने करून दिलेली आहे, तरी पण हे लोक मला माझी जमीन घेऊ देत नाहीत किंवा मला माझ्या जमिनीमध्ये येऊ देत नाहीत. गेल्यावर मला त्रास देतात, धमकी देतात. हे एवढे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत. या लोकांपासून मला धोका आहे. जर मला पण धोका आहे, माझ्या कुटुंबालाही धोका आहे. जर माझ्या काही जीवाला जर काही झालं तर संबंधित हे सर्व लोक गुन्हेगार असतील. तरी संबंधित सर्व जनतेने मला न्याय मिळवून द्यावा आणि SP साहेबांनी आणि इतोरा पोलीस SP साहेबांनी यामध्ये थोडं जातीने लक्ष घालून मला योग्य न्याय देण्यात यावा. आज जो माझ्यावर जो अन्याय झालेला आहे, माझी जी जमीन सोसायटीने ग्रामपंचायतीने विकलेली आहे, असं मी आज एकटाच या गावातून बळी नाही. आमच्या गावामधून बरेच जणांची जागा या लोकांनी अशीच ग्रामपंचायतला नंबर 9 नंबर 8ला लावून विकलेली आहे. ह्याच्यामधील तुम्हाला उदाहरण सांगायचं म्हटलं तर आमच्या गावामधील पंचशील नगरमधील 23 गुंठे जागा यांनी पंचायतला लावून विकली एका गरीब माणसाची. आणि सुमनबाई तात्याराव ढोळे त्या महिलेच्या नावानं 20 गुंठे जागा होती, ती पण त्याने पंचायतला लावून विकली. आमच्या गावामध्ये तुम्हाला सांगतो, गावातले जे गावठाण असते त्या गावठाणामधली सुद्धा यांनी जागा शिल्लक ठेवलेली नाही. गावठाणांची जागासुद्धा पंचायतला लावून यांनी विकलेली आहे. जुन्या मुजामपेठच्या सेंटरलाच एका रस्त्याच्या बाजूला एक आमचं मंदिर होतं, मर्याईचं मंदिर होतं, त्या मंदिराची जागासुद्धा यांनी ठेवलेली नाही. एवढंच नाही तर तुम्हाला सांगतो, आमच्या गावामध्ये एक पवनसूत सोसायटी म्हणून एक जागा आहे, तर ते जागेमध्ये 20 गुंठे जागा ही दत्त मंदिरासाठी दिलेली होती. तर ते 20 गुंठे जागेचं पहिलंच लेआउट सँक्शन झालेलं होतं आणि ते पूर्ण जागा प्लॉटिंग करून विकली आणि 20 गुंठे जागा ही ते मंदिराला ठेवलेली होती. तर ते 20 गुंठे जागा ही आमच्या गावातील भुजंगराव ज्ञानोबा भालके यांनी माझ्या वडिलाचा येणे लावून प्रशासकीय लोकाला हाताशी धरून सगळे रीतसर कागदपत्र तयार करून दुय्यम निबंधकाकडून रजिस्ट्र्या करून परस्पर ती जागा विकली.
आपल्याकडे काही पुरावे त्याचे आहेत?
त्याचे पुरावे आहेत माझ्याकडं. सांगण्याचा उद्देश म्हणजे माझी जशी जागा विकली तशी गावात बरेचसे असे उदाहरण आहेत जागा विकलेली. काल परवाचंच उदाहरण सांगतो तुम्हाला, अज्ञान गार्डनमध्ये ओपन पेस जागा सोडली होती, ती जागासुद्धा त्यांनी प्लॉटिंग करून विकली. त्यावेळेस त्या त्या ठिकाणच्या लोकांनी तहसीलमध्ये मोर्चा काढला होता. आता सांगायचं मग तात्पर्य एवढंच आहे की हे जे लोक आहेत गावातले ग्रामपंचायत आणि तिरुपती सोसायटीचे गुंड लोक, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर मनोहर गणेशराव पाटील शिंदे, गंगाधर भगवानराव देशमुख, भुजंगराव ज्ञानोबा भालके आणि ग्रामपंचायतचे सरपंच गंगाधर उर्फ पिंटू प्रताप पाटील शिंदे हे संगनमत करून गावामधील संबंधित पूर्ण जागा विकण्याच्याच मागे आहेत.
जो माझ्यावर अन्याय झाला तो आज बरंच आमच्या गावामध्ये अन्याय झालेला आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याच्याकडे जातीनं लक्ष घालून मला जे माझ्यावर जे अन्याय झालेला आहे तो पण थोडा दूर करण्यात यावा.
हे होते आपल्यासोबत तक्रारदार मारुती गोविंदराव देशमुख, ज्यांची जमीन होती धनेगावला. ज्या पद्धतीने नमुना नंबर 8वर काही दलालाला हाताशी धरून त्यांचे नाव चढवण्यात आलेलं आहे, अशा पद्धतीने हा ग्रामपंचायत धनेगावमध्ये भोंगळा कारभार सुरू होता. तरी काही दिवसानंतर आता त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. 420 सारखा गुन्हा दाखल होऊन बी आरोपी अद्याप अटक होत नाही, हा मोठी गोष्ट आहे. काहून तर नांदेडमध्ये हा मोठा प्रकरण चालू आहे, परंतु असे काही बोके जे राजकीय दबावाखाली असतात त्यांना कधीच अटक करत नाही. आपण अनेक वेळ बघितलेला आहे की नांदेडमध्ये अशा भेदभाव पोलिसाकडून होत आहे. ज्या पद्धतीने एका 324 सारखा गुन्हा दाखल झाला त्याला अटक करतात, परंतु मोठे दरोडेचे गुन्हे दाखल झाल्यावर आणि 420 सारखा गुन्हा दाखल झाल्यावर त्याला अटक करत नाही. हा लाजानी गोष्ट आहे. आणि नांदेडचे दबंग SP Avinash कुमारना याच्याकडं गंभीरताने लक्ष देऊन हे चौकशी करावे, कागदपत्र बघून याच्यावर न्याय द्यावे अशी अर्जदाराकडून मागणी होत आहे. नांदेडहून मी शेख याह्या, Maza Maharashtra.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. MSCIT ला प्रवेश घ्या आणि व्हा जॉब रेडी. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.